हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर आज स्वयंपाक झाला, जेवण पण झालं आमचं, फक्त फरशी पुसायची बाकी आणि किचनमध्ये थोडेसे भांडे आहेत, तर ते भांडे घासायचे बाकी आहेत. तर ऑनलाईन आज मी मागवलेलं आहे Artificial Plant, तर ते मला तुम्हाला दाखवायचं होतं, त्याच्यामुळे मग ब्लॉगला आत्ता सुरुवात केली. आणि सकाळपासून खूप कामात पण होते आणि असंच म्हटलं की चला आज निवांत जरा आवरायला येईल म्हणून. तर ते आणलं इकडं असं एवढं मोठं बॉक्स आला होता माहिती आहे, तो अनबॉक्स केला आहे आत्ताच. आणि तो अनबॉक्स केला आहे तो तनिष्काने केला आहे. आणि तुम्हाला मी झाड दाखवते बघा, हे आर्टिफिशियल आहे पूर्ण. तर मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचं होतं, घ्यायचं होतं, घ्यायचं होतं, पण झालं असं की मला ना घेऊ की नको, कसं असेल, चांगलं असेल की नाही, असं तसं म्हणून मी ते घेतलंच नाही आणि मागवलं पण नाही. तर आता ते आलं आहे आणि माझी मान अवघडली आहे, मला इकडे पण बघायला येत नाही आणि इकडे पण बघायला येत नाही. ते असं ते तन्मय बोलते मम्मी चायना लोकांसारखं का बघायली, असं चायना लोकांसारखं.
इकडे येत.
तर हे बघा, हे त्याचे पानं, तर हे मस्त असे ग्रीन ग्रीन पानं आलं. मी असं विचार केला की चांगले येतील नाही, चांगले येईल नाही, आणि एवढं पैसे देऊन परत नाही चांगलं तर मला ह्यांचा ओरडा बसला असता.
हे पण आहे. आणि
पण मला माहिती आहे हे त्यांना पण आवडणार आहे, कारण मी खूप दिवसापासून मी मध्ये बघा ओरिजिनल झाडं लावली होती घरामध्ये. हे बघा, हे ते बांबू प्लांट वगैरे, तर ते पण मी आणले. आणि ते कसं झालं माहिती आहे, मला वाटलं ते आत घरामध्ये राहतील येतील व्यवस्थित असं म्हणून त्याच्यामुळे मी आणलं होतं. पण ते झालं असं की एक महिनाच ते व्यवस्थित राहिलं, त्याच्यानंतर ते पूर्ण खराब झालं.
एक महिना पण नाही, त्याच्या आधीच गेला.
हां, आणि ते पूर्ण असे पानं पिवळे पिवळे होत गेले, त्याच्यामुळे मग म्हटलं की नको आता ते, म्हणून त्याच्यामुळे मग मी असं विचार केला की आता ओरिजिनल घेणार नाही, घेणार तर डुप्लिकेट घेणार, म्हणजेच आर्टिफिशियल. तर फायनली ते आज आलेलं आहे आणि आता थोड्या वेळापूर्वीच आलं आहे ते, बरा बरा टाईम झाला पण नाही, बराच टाईम, तर फक्त किती अर्धा तास झालं असेल, जास्त नाही.
आणि गुलाब.
तर हे बघा, हे बर्फाचं थंडी आहे तन्मय, सर्दी झाली तर मग पुन्हा फटके खाशील.
आम्हाला थंडी बिंडी काय वाजत नाही.
आपण थंडीमध्ये.
त्यांना गावाकडे नेऊन ठेवायला पाहिजे.
आणि उद्या माझी पेरेंट्स मीटिंग आहे.
हां, तनिष्काची पॅरेंट्स मिटिंग आहे उद्या, ओपन डे, बघूया काय होतं ते.
किती वाजता?
तर चला मी तुम्हाला दाखवते. अनबॉक्सिंगचा पेपर जो आहे तो इकडे पडलं आहे असं खोकं त्याचं. आणि तर हे हे बघा, एवढं आहे त्याचं <laughs> बुड आहे ते तेवढं आहे. आणि हे इथपर्यंत याची उंची वगैरे खूप छान आहे. तर अजून ह्याला मी आता काय करणार आहे माहिती आहे?
त्रिशूल वाटायला ना, त्रिशूल.
हां हां, तर हेच जे आहे ना, तर हे बघा आता हे पानं वगैरे मी लावून घेते आता.
पान टोटल 23 पान आहेत, एक्स्ट्रा दिलेत आणि ह्याच्यात 17.
हां, अच्छा, ठीक आहे, चला तर मग आपण हे लावून घेऊया आता.
तर आता मी अगोदर हे पानं वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण झाल्यावर मी दाखवते की बाबा हे झाड कसं दिसतंय ते पूर्ण म्हणजे पानं वगैरे लावल्याच्या नंतर.
असं नका लावायला.
ठीक आहे, मी असा विचार केला कसं येणार ते बॉक्स, कसा येणार किंवा ते पॅकिंग करून कशी येणार. मला खरंच भीती वाटत होती. म्हणलं की जर चांगलं नाही आलं तर ते रिटर्न होईल की नाही, आणि त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, आणि नो रिटर्न आहे याला बहुतेक, त्याच्यामुळे मला जराशी भीती वाटत होती. पण आलं आहे चांगलं. आता लावून बघूया कसं दिसतं. आणि त्याची ठेवायची जागा तुम्हाला तर माहीत आहे, पहिलं ओरिजिनल मला इथंच ठेवलं होतं, तर मी ते इथंच ठेवणार आहे. तर चला घेऊया लावून अगोदर त्याची पानं वगैरे फिक्स करू त्याला व्यवस्थित. तर त्या झाडा ते पानं वगैरे झाले लावून आणि मस्त असं झाड दिसायला. तर तुम्हाला फायनल लुक दाखवते मी झाड. तर बघितलं तुम्ही आणि खरंच खूप छान वाटायला हे जे झाड आहे ना, तर मस्त वाटायला. आर्टिफिशियल आहे पण खूप खूप छान वाटायला. तर आता हे ठेवणार आहे तिथे, तर खाली ते पॉट आणायचं मला, तर आता ते उद्या आणेल, आज तर नाही जमणार कारण आता उशीर पण झाला आहे आणि जमणारच नाही बाहेर जायला, कारण अजून भांडे घासायचे आहेत, फरशी पुसायची, फरशी सगळ्या तनिष्का पुसेल म्हणा आता पटकन.
पण मला भांडे घासायचे आणि बाजूच्या बिल्डिंगमध्ये हळदी कुंकू आहे, तिकडे पण जायचं आहे आवरून मला. तर मी आता आवरून घेते पटपट, लवकर लवकर आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मी साडी घालू की ड्रेस घालू मला काय समजत नाही, ते ऐनवेळी मी ठरवेल नेमकं काय घालायचं ते. तर आता भांडे घासते आणि हे तुम्हाला कसं वाटायला हे नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, कारण मला तर खूप आवडलं. म्हणजे अपेक्षितसुद्धा नव्हतं मला की एवढं चांगलं म्हणजे येईल Artificial Plant, तर ते आलेलं आहे.
खाली
ठीक आहे, चला आता मी
खाली खाली गेले का अजून सुंदर वाटायला.
चला मी आता आवरून घेते. ओके.
चला आता तेल वगैरे लावून झालं आणि हळदी कुंकवाहून आल्यापासून ना मी कामातच होते आणि थोडंसं राऊंड वगैरे पण मारते ना, बाहेरच मारते ते पॅसेजमध्येच. ते एक बाजूची मैत्रीण असते सोबत, तिच्यासोबत थोडंसं राऊंड वगैरे मारून मग परत आवरून घेतलं घरात सगळं. जेवण वगैरे आम्ही अगोदरच केलं होतं. तर चला आता झोपते मी पण, तुम्ही पण झोपा. खूप उशीर झाला, सगळे झोपलेत, मी एकटेच जागे. आणि ते जे प्लांट आलं होतं ना, आर्टिफिशियल जे प्लांट आलं होतं, ते त्यांना खूप आवडलं ते झाड. पॉट वगैरे घ्यायचं आहे मला, म्हणजे थोडं छोटंसं एक असं. तर आता ते उद्याच आणावं लागेल मला, कारण आता आज मला जायला भेटलंच नाही आणि खूप काम होतं सकाळपासून, काम काम काम. कधी कधी असं होतं ना की दिवसभर काम संपत नाही आणि तसंच झालं. तर ठीक आहे, असो चला आता सगळं आवरून घेतलेलं आहे माझं पण. मी पण आता तोंड वगैरे धुतलं आणि आता झोपते निवांत. सकाळी उठायचं आहे, कारण सकाळी तनिष्काच्या स्कूलमध्ये आहे पॅरेंट्स मीटिंग, त्याच्यासाठी मला सकाळी लवकर उठावं लागेल, स्वयंपाक करायचा, तिला टिफिन द्यायचा, परत मला जायचं आहे, तन्मयची शाळा, अरे हां तन्मयची शाळा पण आहे. तर मला समजत नाही मी कधी जाणार, कधी येणार आणि कधी काय. ठीक आहे, बघूया आता उद्याची उद्याच, उद्याचा दिवस कसा जातोय काय जातोय. ठीक आहे, चला बाय बाय, गुड नाईट. हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक नक्की करा. चला बाय.